पण योहानाचं शुभवर्तमान याचा तिसरा अध्याय याला ओपन करूया. योहान शुभवर्तमान, सगळ्यांना विनंती, तिसरा अध्याय आणि 16 वचन ख्रिसमसच्या मन्नासाठी golden verse of the Bible. Yohan शुभवर्तमान तिसरा अध्याय आणि 16 वचन, हे जे वचन आहे मन्नाचं वचन आहे. त्याचप्रमाणे लूक शुभवर्तमान याचा पहिला अध्याय 26 ते 35 वचन, हे जे शास्त्रभाग आपण निवडलेले आहेत हे ख्रिसमस शास्त्रभाग आहेत. आणि हे जे ख्रिसमस शास्त्रभाग आहेत इथून आपण ख्रिसमस म्हणजे काय, ख्रिसमसचं रहस्य काय, ख्रिसमसचा इतिहास काय, ख्रिसमस जो आहे हा चर्चसाठी महत्वाचा आहे का, ख्रिसमस जो आहे हा आपण पाळला पाहिजे का, याच्याबद्दल बायबल काय सांगतं, याच्याबद्दल अपोस्टोलिक कॉन्स्टिट्यूशन काय सांगतं, याच्याबद्दल पहिल्या मंडळीत काय होतं, दुसऱ्या शतकातल्या मंडळीत काय होतं, तिसऱ्या शतकातल्या मंडळीत काय निर्णय घेण्यात आले आणि चौथ्या शतकातल्या मंडळीने काय केलं, या सगळ्या ज्या गोष्टी हाताळत असताना अनेक प्रकारचे प्रश्न आहेत, अनेक प्रकारचे विवाद आहेत, अनेक प्रकारचे वेगवेगळे खोटे शिक्षण ख्रिसमस आणि या सर्व सणाला धरून आहेत. हे सगळे आपण हाताळत असताना योहान शुभवर्तमान तिसरा अध्याय आणि 16 वचन हे ख्रिसमसचं बेस आहे. त्या ठिकाणी म्हटलं की देवाने जगावर एवढं प्रेम केलं की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला आणि तो अशासाठी दिला की जो कोणी विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये तर त्याला काय मिळावं, सार्वकालिक जीवन मिळावं. योहानाचं शुभवर्तमान आम्हाला पाहायला मिळतं की देवाचं प्रेम त्याने आपला एकुलता एक पुत्र या पृथ्वीवर पाठवून कशा प्रकारे प्रगट केलं याबद्दल आम्हाला योहानाच्या शुभवर्तमानात पाहायला मिळत आहे. आणि योहान हे पत्र किंवा हे शुभवर्तमान आम्हाला पाहायला मिळतं फार विचारपूर्वक आणि फार सिस्टमॅटिकली लिहित आहे. लूक शुभवर्तमानाचा पहिला अध्याय आणि 26 पासून पुढे जर तुम्ही वाचत गेले आणि मत्तय शुभवर्तमानाचा पहिला अध्याय आणि दुसरा अध्याय तुम्ही जर वाचत गेले तर हे दोन शुभवर्तमान बायबलमध्ये असे आहेत की जे येशू ख्रिस्ताच्या जन्माबद्दल डिटेल्स देतात. चार शुभवर्तमान आम्हाला बायबलमध्ये पाहायला मिळतात, मत्तय शुभवर्तमान, मार्क शुभवर्तमान, लूक शुभवर्तमान आणि योहान शुभवर्तमान. या चार शुभवर्तमानामध्ये दोन शुभवर्तमान जे आहेत ते येशू ख्रिस्ताच्या जन्माबद्दल तेवढी माहिती आपल्याला देत नाहीत जेवढी आम्हाला लूक आणि मत्तयमध्ये पाहायला मिळते. आणि म्हणजे दोन शुभवर्तमान जर आम्हाला ख्रिसमस चांगलं समजून घ्यायचं आहे तर हे दोन शुभवर्तमान आम्हाला त्या ठिकाणी बेस आहेत. एक शुभवर्तमान आम्हाला पाहायला मिळतं मत्तयचं आहे, दुसरं लुकाचं आहे. आता मत्तय जो आहे आम्हाला पाहायला मिळतं, मत्तय हा स्वतः येशू ख्रिस्ताचा शिष्य आहे. मत्तय जो आहे हा स्वतः येशू बरोबर असायचा आणि म्हणून मत्तयचे जे अनुभव आहेत ते त्या ठिकाणी मत्तयने मांडलेत, प्लस त्याने जे पाहिलं, आजमावलं आणि पवित्र आत्म्याने जे काही त्याला सांगितलं त्याने त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्याचप्रमाणे आम्हाला पाहायला मिळतं लूक जो आहे हा जरी येशूचा शिष्य नसला 12 पैकी एक, पण हा वैद्य आहे, डॉक्टर आहे.
फार उच्च शिक्षित आहे. आणि या लुकाने दोन पुस्तकं लिहिलेली आहेत. पहिलं जे पुस्तक आहे लुकुर शुभवर्तमान आणि दुसरं जे पुस्तक आहे प्रेषितांचं कृत्य. ह्या दोन पुस्तकाचा लेखक जर कोण असेल तर तो लूक आहे. आणि म्हणून हे दोन लेखक फार महत्वाचे आहेत. या दोन लेखकाच्या अगोदर एक जे पहिलं शुभवर्तमान पहिल्या शतकामध्ये 70व्या साली प्रदर्शित झालं ते होतं मार्क शुभवर्तमान. लक्षपूर्वक ऐका चर्च, आणि माझी इच्छा आहे की हे बारकाईने तुम्ही ऐकावं आणि जे मला टीव्हीवर ऐकत आहे please listen this very carefully, कारण आपण बेस जो आहे ख्रिसमसचा तिथं हात घालत आहोत. आणि आम्हाला पाहायला मिळतं मार्काने जे शुभवर्तमान लिहिलं, मार्काने हे शुभवर्तमान येशू ख्रिस्ताच्या नंतर जवळजवळ 30 ते 35 वर्षांनी लिहिलंय. आता हे एवढा गॅप का पडला याच्यावर माझा वेगळा मेसेज आहे, वेगळा संदेश आहे आणि तो तुम्ही विशेष करून यूट्यूबवर पण पाहू शकता आणि त्याचे नोट जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याकडून ते घेऊ शकता किंवा मला फोन करू शकता. काय की गॅप का पडला? येशू ख्रिस्त आम्हाला पाहायला मिळतं वयाच्या 33व्या ते 34व्या वर्षापर्यंत येशू ख्रिस्त पृथ्वीवर होता आणि त्याच्यानंतर त्याचं मरण, स्वर्गारोहण या गोष्टी आम्हाला पाहायला मिळतात. आणि मग मंडळीची स्थापना आहे, छळ आहे. आणि मग 70व्या शतकामध्ये, 70व्या शतक म्हणजे पहिल्या शतकातलं 70वं साल, त्यावेळेस शुभवर्तमान आलं. ते पण आलं मार्काचं शुभवर्तमान. ते पण असं कागदपत्रावर नाही आलं, या प्रकारचं नव्हतं, प्रिंटिंग प्रेस नव्हती, गुंडाळीवरती आलेलं आहे. आणि हे पहिलं शुभवर्तमान जे आलं हे 70व्या शतकात आलं आणि या शुभवर्तमानामध्ये येशूच्या जन्माचे तेवढे डिटेल पाहायला मिळत नाही जेवढे मत्तयात आणि लुकात पाहायला मिळतात. आता मार्कामध्ये का पाहायला मिळत नाही आणि मत्तयात आणि लुकात का पाहायला मिळत आहे याचं इंटरेस्टिंग कारण असं आहे की मार्काने ज्या स्थितीत लिहिलं ते पहिलं होतं. मार्क रिसर्च करत होता आणि मार्काने रिसर्च करून जे लिहिलं मत्तयाने आणि लुकाने तिथूनच जास्त घेतलेलं आहे. मत्तय लिहित असताना त्याच्या अगोदर एक सोर्स होता, मार्काचा सोर्स. लूक लिहित असताना त्याच्या अगोदर एक सोर्स होता, मार्काचा सोर्स. हा सोर्स या लुकाने आणि मत्तयने घेतला आणि त्यांनी पाहिलं की याच्यात काय नाहीये. लक्षपूर्वक काय का मी काय सांगत आहे, त्यांनी पाहिलं की याच्यात काय नाहीये आणि त्यात प्रामुख्याने जर काय नव्हतं तर तो होता येशूचा जन्मोत्सव. या जर प्रामुख्याने काय जर कमी प्रमाणात नाही म्हणजे बिलकुल असं नाही, असं नाही, फार कमी प्रमाणात जे योहानात आम्हाला पाहायला मिळतंय आणि मार्कात फार कमी प्रमाणात आहे, तर त्याला एलाबरेट करणं, त्याला स्पेसिफिक करणं आणि त्याला व्यवस्थित मांडण्याचं काम देवाच्या आत्म्याने मत्तयाद्वारे आणि लुकाद्वारे केलं. Praise the Lord. आणि मग यांनी ज्यावेळेस हे लिहिलं, मत्तयचं शुभवर्तमान पहिला अध्याय आणि दुसरा अध्याय, मत्तयचं शुभवर्तमान पहिला आणि दुसरा अध्याय, नंतर लुकाचं शुभवर्तमान याचा पहिला अध्याय आणि दुसरा अध्याय, या दोन्ही शुभवर्तमानामध्ये येशूच्या जन्माची गोष्ट आपल्याला बारकाईने पाहायला मिळते, जी मी ब्रीफली तुम्हाला सांगणार आहे. परंतु तिकडे जाण्या अगोदर ख्रिसमस हा जो शब्द आहे याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे. ख्रिसमस हा जो शब्द आहे या शब्दाचा अर्थ होतो क्राइस्ट अँड मास. हे दोन्ही शब्द एकत्र आणून याला ख्रिसमस म्हटलं जातं. ख्रिसमस याचा अर्थ येशू ख्रिस्ताचं अर्पण. आणि म्हणून हा जागतिक लेवलला हा सोहळा, हा सण साजरा होत असताना मंडळी येशू ख्रिस्ताचं जे देवाने अर्पण केलंय, योहान कृष्ण वर्तमान 3 अध्याय आणि 16 वचन जे बेसेड किंवा जो सुवर्ण स्क्रिप्चर पोर्शन मी आपल्या ख्रिसमस साजरा करण्यासाठी म्हणा किंवा ख्रिसमस सणासाठी घेतला, तो तिथून घेतला गेलाय की देवाने आपला पुत्र दिला आणि त्या पुत्राचं अर्पण जे झालंय त्याचं स्मरण ख्रिसमसला केलं जातं, त्याचं स्मरण ईस्टरला केलं जातं, त्याचं स्मरण गुड फ्रायडेला केलं जातं, त्याचं स्मरण पेंटेकॉस्टच्या दिवशी केलं जातं. आणि हे जे पर्व आहेत, हे जे मेळावे आहेत, हे जे सण आहेत, हे आपल्यासाठी फार महत्त्वाचे चर्च, कारण पहिल्या शतकापासून आजपर्यंत या पर्वांच्या विरोधात वेगवेगळे पाखंड, वेगवेगळे खोटे शिक्षक, वेगवेगळे खोटं मतं, खोटं शिक्षण दिलं गेलंय की हे जे पर्व आहेत हे पाळू नका, हे पाळू नका, हे पाळू नका. मी तिकडे माझ्या संदेशाच्या पुढच्या भागात येणार आहे. पण ख्रिसमस या शब्दाचा अर्थ होतो देवाने जगावर केलेली प्रीती आणि त्याने केलेलं आपल्या पुत्राचं अर्पण. आणि म्हणून ख्रिसमस पाळत असताना महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, कपडे, शॉपिंग, डेकोरेशन, पिकनिक, जेवण खावण, डिशेस काय असेल हे दुय्यम भाग झाला, हा फिजिकल भाग झाला. आणि ते करू नका असं मी म्हणणार नाही, तो आनंद आहे, तो कराच आणि केलाच पाहिजे. पण ते म्हणजे ख्रिसमस नाहीये. नवीन ड्रेस घाला किंवा नका घालू, पण देवाने जे जगावर प्रेम केलं त्या प्रेमाचं स्मरण करणं म्हणजे ख्रिसमस. घरात काही चांगले पदार्थ हो किंवा न हो, परंतु देवाने जगावर प्रेम केलं, माझ्यावर प्रेम केलं, माझ्या कुटुंबावर प्रेम केलं, त्याचं स्मरण करणं म्हणजे ख्रिसमस. कुठे फिरायला जा किंवा नका जाऊ, पण देवाच्या मंदिरात येणं ख्रिसमसच्या दिवशी आणि त्या ठिकाणी येऊन त्याची आराधना करणं, त्या देवबापाचे आभार मानणं, त्याच्या प्रेमाबद्दल त्याचे उतराई होणं, त्याचा धन्यवाद करणं म्हणजे ख्रिसमस. ही गोष्ट बेसिक गोष्ट आहे आणि ही मंडळीला समजली पाहिजे. अनेक लोक पिढ्यानपिढ्या ख्रिश्चन आहे, पण त्यांना ख्रिसमसचा डीप मिनिंग, रूट मिनिंग माहिती नाहीये. आणि का माहिती नाही? कारण त्यांच्यापर्यंत तो गेलेला नाहीये. आज या संदेशाच्या माध्यमातून जेवढे प्रियजन मला ऐकत आहे, तुम्ही माझ्या समोर असणार आहे आणि संदेशाच्या माध्यमातून त्या प्रत्येकाला मला सांगू द्या, ख्रिसमस साजरा करत असताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की हा सण दुसरं तिसरं काही नसून देवाने जगावर केलेल्या प्रेमाचं स्मरण आहे. आणि हे स्मरण करणं, या स्मरणाची आठवण करणं आपल्या प्रत्येकाची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, आपल्या प्रत्येकाचं आद्य कर्तव्य आहे. आजूला कोण काय म्हणतंय, बाजूला कोण काय म्हणतं, त्याकडे लक्ष देऊ नका. ते आमचं काम नाहीये आजूकडे किंवा बाजूकडे लक्ष देणं. आमचं काम आहे की माझ्या देवाने 2000 वर्षापूर्वी त्याचा एकुलता एक पुत्र या जगात पाठवला आणि माझ्या जागी तो गेला, आणि इतकंच नाही त्याने माझा वधस्तंभ व्हायला. हे आहे देवाचा आगापे प्रेम. याच्यात कुठला स्वार्थ नव्हता, कुठला मतलब नव्हता. आणि मग ख्रिसमस साजरा करत असताना हे जे प्रेम आहे याचं स्मरण करा. इतकंच नाही, आम्हाला महत्वाची गोष्ट पाहायला मिळते, स्वतः देवाने काही सण जुन्या काळात लावून दिले होते इस्रायल लोकांना. वेगवेगळे सण होते, आम्हाला पाहायला मिळतं. पिकाचा सण होता, वलांडाचा सण होता, मंडपाचा सण होता, बेखमीर भाकरीचा सण होता, पेंटेकॉस्टचा 50व्या दिवसाचा सण होता.
आठवतं तुम्हाला हे सण? आणि हे 7 सण होते आणि हे देवाने कंपल्सरी लावून दिले होते. ही गोष्ट आम्हाला प्रामुख्याने लेवीचं पुस्तक 23 अध्याय जर तुम्ही वाचाल तर हे सण तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. इतकंच नाही, निर्गमाचं पुस्तक त्या ठिकाणी जर तुम्ही वाचाल 23 अध्याय आणि 14 वचन कोणीतरी काढा, त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं हे सण देवाने लावून दिले होते आणि इस्रायल लोकांना देवाने सांगितलं तुम्ही सण पाळा. आज अनेक लोक सांगतात सण पाळू नका, सण पाळू नका. हे जे सण होते हे सण स्वतः देवाने सुरू केले होते आणि प्रत्येक सणाच्या मागं विशिष्ट प्रकारे विशिष्ट स्टोरीज होत्या प्रत्येक सणामागं. मग तुम्हाला जो घ्यायचा तो घ्या. वलांडणारा सण जर आम्ही पाहिला त्याच्या मागं स्टोरी होती की देवाने मिस्रातले प्रथम पुत्र जे ते मारून टाकले होते, पण इस्रायल लोक वाचले होते आणि म्हणून त्याची आठवण म्हणून हा वलांडण सण सुरू झाला होता. आणि वलांडण सणाला काय केलं जायचं, एक मेमना घेतला जायचा, मेमना म्हणजे कोकरू, निर्दोष कोकरू, आणि ते देवाला अर्पण केलं जायचं. बेखमीर भाकरी सण यासाठी होता की जे खमीर आहे ते फुगवतं आणि म्हणून बेखमीर भाकर खायला लावली होती की आमच्यात कुठल्या प्रकारचा फुगळपणा येऊ नये किंवा प्राईड येऊ नये. वेगवेगळ्या स्टोरी आहेत, मी सणाबद्दल बोलत नाही, याच्याबद्दलही माझा वेगळा संदेश आहे आणि तो तुम्हाला पाहिजे त्याचे नोट्स किंवा त्याची लिंक मी तुम्हाला देईल. हे जे सण आहेत हे सण इस्रायल लोकांसाठी लावून दिले होते. आम्ही पाहतो, वाचा निर्गम 23 आणि 14, लेवी 23 अध्याय पूर्ण नंतर वाचा, इथं तुम्हाला सण पाहायला मिळतील. फक्त एक वचन, निर्गमचं पुस्तक 23 अध्याय 14 वचन वाचा.
वर्षातून तीनदा तू माझ्या प्रीत्यर्थ मेळा भरवून
वर्षातून 3दा तू माझ्या प्रीत्यर्थ मेळावा भरून सण पाळ.
सण पाळ.
वर्षातून किती वेळा? चर्च बोला, जे टीव्हीवर ऐकताय, 3 वेळा आम्हाला पाहायला मिळतं. हा नियम होता की वर्षातून तुम्ही मेळावे भरवा 3 वेळा आणि काय पालन करा, सण पालन करा. सण मी तुमच्यासाठी हे जुन्या काळातून का तुमच्या समोर ठेवत आहे की बऱ्याच लोकांना फक्त ख्रिसमसच सण दिसतो आणि त्याच सणाला नको नको म्हणताय, परंतु जुन्या काळातही सण होते आणि हे सण मी आपल्याला सांगितले कोणते कोणते होते. आणि महत्वाची गोष्ट, ख्रिसमस म्हणजे किंवा येशू ख्रिस्ताचा जन्म आम्हाला पाहायला मिळतो. हा जन्मच या जुन्या काळातल्या अनेक सणांना परिपूर्ण करत होता. स्वतः येशू ख्रिस्ताने अनेक सण पाळलेत. स्वतः येशू ख्रिस्ताने आम्हाला पाहायला मिळतो वलांडणाचा सण पाळला. तुम्ही बायबल वाचा, अभ्यास करा, तुमच्या लक्षात येईल. स्वतः येशू ख्रिस्ताने पुनर्स्थापनेचा सण पाळला. येशू ख्रिस्त हे सण पाळत होता. अनेक सण येशू ख्रिस्त सामील होत होता आणि स्वतः येशू ख्रिस्तच हा सणाचा धनी आणि सणाचा निर्माता होता. स्वतः येशू ख्रिस्तानेच अनेक सणाची पूर्तता केली. आता अनेक बायबलच्या अभ्यासकांचं असं मत आहे की ख्रिसमस म्हणजे वलांडणाचा सण, कारण वलांडण सणी पशु मारला जायचा आणि येशू ख्रिस्त जो आहे तो मारला गेला आणि म्हणून अनेकांचं म्हणणं आहे की येशू ख्रिस्ताने वलांडण सण पूर्ण केला. अनेकांचं म्हणणं आहे पिकाचा सण, कापणीचा सण, आणि तो स्वतः येशू ख्रिस्त आहे, कारण येशू ख्रिस्ताच्या बलिदानाद्वारे मोठं पीक आलं. अनेकांचं म्हणणं आहे की जो महत्वाचा सण होता, अतिशय महत्वाचा, तो हा होता की करण्याचा सण. आणि मी तुम्हाला सांगितलं की येशू ख्रिस्त स्वतः तो आवाज आणि तो कर्णा बनला आणि ज्यावेळेस तो येणार आहे त्यावेळेस परत कर्णा वाजणार आहे. म्हणून अनेक अभ्यासक, अनेक थिओलॉजियन त्यांचं म्हणणं आहे की यातले अनेक सण हे ख्रिसमसने पूर्ण केले, यातले अनेक सण ख्रिसमसमुळे अस्तित्वात आले आणि मग तो वेगळा भाग आहे. पण मी तुम्हाला सण का तुमच्यासमोर मांडत आहे, कारण जुना करार हा सण पाळा म्हणून सांगायचा. स्वतः येशू ख्रिस्त अनेक सणामध्ये सामील झाला आणि येशू ख्रिस्ताने स्वतः अनेक सण पाळलेत आणि स्वतः येशू ख्रिस्तच सणाचा धनी झाला. स्वतः येशू ख्रिस्ताच्या जन्माने सणाची सुरुवात झाली, येशूच्या मरणाने सणाची सुरुवात झाली आणि येशूच्या परत येण्याचा सण आहे, येशूच्या उठण्याचा सण आहे, येशू पवित्र आत्म्याचा सण आहे. आणि आम्हाला पाहायला मिळतं देव जो बाप, देव जो पुत्र, देव जो पवित्र आत्मा, या त्रैक्य देवाचे ज्या तीन भूमिका आहेत त्या तिन्ही भूमिकामध्ये आम्हाला सण पाहायला मिळतात. बोलो येशू मसीह की. सणाला धरून तुम्हाला क्लिअर होतंय की मी काय सांगत आहे? सो बायबल सांगतं की सण जे आहेत तुम्ही पाळले पाहिजे आणि सण जे आहेत हे लावून दिले होते आणि जुन्या करारात तर तीन तीन वेळा सण पाळायला लावलेले आहेत. बरं, आता आपण थोडंसं पुढे जाऊया. ख्रिसमस या शब्दाचा अर्थ होतो देवाचं अर्पण आणि हे अर्पण आम्हाला सणामध्ये पाहायला मिळतात. आणि या सणामध्ये जे प्रामुख्याने दोन सण होते, वल्हांडणाचा सण एक पाहायला मिळतो आम्हाला की ज्या ठिकाणी येशू पशु झाला, आणि दुसरा जो सण होता तो होता निवास मंडपाचा सण किंवा मंडपाचा सण. आता मंडपाचा सण काय असायचा? मंडप जे आहे ते टाकल्या जायचे आणि मंडप टाकल्या गेल्यानंतर त्या मंडपाचा उत्सव व्हायचा, कारण देव बाप हा स्वतः त्यात निवास करायचा. आणि म्हणून अनेकांचं म्हणणं आहे की येशू ख्रिस्त ज्यावेळेस म्हणत होता की येशू ख्रिस्त ज्यावेळेस बोलला तो म्हणायचा की I will be dwell in the tabernacle, मी वास्तव करेल, मी येईल आणि मी त्या ठिकाणी राहील. आणि म्हणून अनेकांचं म्हणणं आहे ख्रिसमस म्हणजे हा टॅबरनॅकलचा सण किंवा ख्रिसमस म्हणजे हा मंडपाचा सण. आणि म्हणून या सणाबद्दल आपण भविष्यामध्ये परत जास्त डिटेलमध्ये पाहू. फक्त मला माझ्या इंट्रोडक्शनमध्ये तुमच्यासमोर हे ठेवू द्या की ख्रिसमस जो आहे हा ख्रिसमस अनेक सणांना रिप्रेझेंट करून एक महासण आहे, ज्याची धुंद, ज्याची मजा, ज्याचं गुणगान, ज्याचा फेवर संपूर्ण जगामध्ये पाहायला मिळतो आणि जगातला सर्वात मोठा सण दुसरा तिसरा काही नसून तो तुमच्या आणि माझ्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माचं म्हणा, प्रभू येशू ख्रिस्त या जगात आला याची आठवण म्हणा, याचं स्मरण आहे चर्च. आणि आम्हाला पाहायला मिळतं ही गोष्ट मत्तय आणि लूक व्यवस्थित मांडत आहे. आता सण शब्द काही जर आवडत नसेल तर मी दुसरा सण त्या ठिकाणी शब्द ऍड करतो. बायबल सांगतो मेळावा. तुम्हाला मेळावा शब्द आवडत नसेल तर मी दुसरा शब्द त्या ठिकाणी ऍड करतो, उत्साह, स्मरण, thanks giving. हे शब्द तुम्हाला आवडत नसतील तर मी आणखी शब्द ऍड करतो, ख्रिस्त जन्मोत्सव, ख्रिस्त जयंती. तुम्हाला जे शब्द वापरायचे ते वापरा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की देवाने जगावर एवढं प्रेम केलं, 2000 वर्षापूर्वी त्याने आपला एकुलता एक पुत्र या जगात पाठवला आणि याची आठवण, याचं स्मरण जगाला जर कोण करून देत असेल तर तो आहे ख्रिसमस, तो आहे नाताळ आणि तो आहे ख्रिस्त जन्म. जर ख्रिस्त जन्म मंडळीतून काढून टाकला, जर नाताळ मंडळीतून काढून टाकला, जर येशू ख्रिस्ताच्या जन्माची आठवण काढून टाकली तर अनेक लोक पहिल्या शतकात असे होते की ते येशू ख्रिस्त नाहीच, येशू ख्रिस्त देव नाहीच, येशू ख्रिस्त हा मसीहा नाहीच, हे यहुदी पण मांडत होते आणि इतर लोकही मांडत होते. आणि म्हणून त्या काळी काही विशिष्ट प्रकारच्या बैठका झाल्या, विशिष्ट प्रकारचे त्या ठिकाणी कौन्सिल भरल्या गेले, विशिष्ट प्रकारचे जे सेवक आहेत ते एकत्र आले आणि त्यांनी काही निर्णय घेतले, ज्याला आपण कॉन्स्टिट्यूशन ऑफ अपोस्टल म्हणतो. कॉन्स्टिट्यूशन ऑफ अपोस्टल याचा अर्थ असं होतो प्रेषितांचं संविधान. आणि यामध्ये आम्हाला पाहायला मिळतं की जे प्रेषित होते त्याच्यात पहिले जे 12 आहेत ते नव्हते, त्यातला एकच होता तो म्हणजे मार्क. कारण मार्क जो आहे याची स्वतःची फार मोठी लायब्ररी होती. मार्क जो आहे हा फार मोठा तज्ज्ञ होता आणि मार्कची जी लायब्ररी आहे ती 6व्या शतकापर्यंत म्हणजे 600 पर्यंत ती अस्तित्वात होती. पण ज्यावेळेस इस्लाम हा उदयास आला आणि इस्लाम लोकांनी आक्रमण केलं, तिथं ही मार्काची जी सगळ्यात मोठी लायब्ररी आहे, ज्या ठिकाणी मोठे मोठे कौन्सिल भरल्या, ती उद्ध्वस्त झाली. 600व्या शतकापर्यंत म्हणजे 6वं शतक तिथपर्यंत ही लायब्ररी होती. आणि म्हणून मार्क जो आहे त्याचे सोर्सेस सगळे घेत होते. आणि म्हणजे प्रेषितांचं कॉन्स्टिट्यूशन, संविधान, जसं आपल्या देशाचं संविधान आहे, जसे वेगवेगळ्या धर्माचे संविधान आहेत, त्याच प्रकारे पहिल्या शतकामध्ये प्रेषितांचं संविधान होतं. आणि या संविधानामध्ये हा खास निर्णय गेला होता की जे जन्मदिवस आहेत, जे विशेष दिवस आहे, ते मंडळीने साजरे केले गेले पाहिजे. मी उपदेशाच्या पुढच्या भागात त्याच्याकडे डिटेल्स आहे.
Pastor Dipak Thorat या नावाने आपलं जे यूट्यूब चॅनल आहे, मी आपल्याला विनंती करतो की अशा प्रकारचा देवाचा संदेश आपल्याला मिळण्यासाठी आमचं चॅनल आपण सबस्क्राईब करावं.